इकडं पेठला चक्काजाम आहे, तरी ड्रायव्हरांची सोय केली आहे जेवणाची आंदोलकांनी. ड्रायव्हरांची पूर्ण सोय केलेली आहे.
ग्रामपंचायती आहेत, एका तलाट्याकडे तीन तीन चार चार सह्या आहेत काय. आणि अशा प्रकारचा गलथान कारभार चालू असताना आमचा प्रत्येक माणूस वेठीस धरला जातो. तलाठ्याकडे रांगाच्या रांगा लागतात, ग्रामसेवकाकडे रांगाच्या रांगा लाग- लागतात आणि कुठल्याही डिपार्टमेंटला काम करत असताना त्या माणसाला लांबूनचे सजे आहेत. आता समजा कर्नाळे आहे, तलाठी कर्नाळे राहतो आणि त्याच्याकडे शेवखंडीचा माणूस येतो किंवा नाचरुंडीचा माणूस येतो, म्हणजे त्या माणसाला वेठीस धरतं. तिथं आल्यानंतर त्याचं काम एका दिवसात होत नाही, म्हणजे त्याला दोन तीन चक्रा मारावं लागत आहेत, तरी त्याला दाद मिळत नाही, दाद मिळत नाही. आणि अशा प्रकारचा हा आदिवासी समाज आमचा वेठीस न धरता ह्या मुलांना त्यांच्या लायकीप्रमाणे त्यांच्या नोकरी त्यांना मिळाव्यात मिळाव्यात आदिवासीचे हक्क त्यांना पूर्ण परिपूर्ण मिळावेत. त्याचनंतर तीन नंबरला आदिवासी ज्या सवलती आहेत त्या त्यांना परिपूर्ण मिळावे. आणि पेसा ॲक्टप्रमाणे आणि ह्या भागात कुठल्याही कर्मचाऱ्याची जागा रिक्त नसताना ती रिक्त ठेवण्यात येते, ती रिक्त ठेवू नये ठेवू नये आणि सगळ्यांना न्याय परिपूर्ण मिळावा याकरता हे आंदोलन चालू आहे.
ज्या पेसा भरती संदर्भात संपूर्ण इतर समाजाच्या भरत्या चालू आहेत आणि आदिवासी संदर्भात ज्या पेसा भरती संदर्भात एका कुठल्या कोणीतरी यांनी अपील दाखल केलं आणि ते आमच्या आदिवासीची स- जे जे- ज्या भरत्या आहेत त्या थांबवल्या गेल्या. तर आमचं आमचं म्हणणं सरकारला तर जो निकाल लागेल तो लागेल.
कशासाठी जमला हा तुम्ही आता एवढं जण?
आंदोलनासाठी.
कोणचं आंदोलन?
पेसा.
पेसा भरती.
अरे मग एवढे एवढे लोक, एवढे कमी लोकसंख्येत काय होणार आहे तुमचा?
काहीच नाही.
काहीच नाही होणार बाबा.
आ, कुठं आहे तुमचा समाज?
समाज आमचा काय झोपलेला आहे.
सध्या घरी बसलेला आहे.
अरे या म्हाताऱ्या म्हातारी माणसं आले, त्या पांढऱ्या टोप्या आल्यात, लाज वाटायला पाहिजे माझ्या समाजाला. हे काय आरक्षणाचा फायदा, सॉरी आरक्षणाचा नाही, पेसाचा काय फायदा रे माणसांना? काय फायदा आहे पेसाचा आहे माणसांना?
म्हातारी माणसं आहेत सगळी.
रात्रंदिवस इथं रस्त्यावर बसायला लागलेत आणि त्यांची तरुण पोरा तिकडे पबजीच्या नादात जाम झालेत. दीड दीड जीबी संपवायला लागलेत आमची पोरा पबजी मध्ये, आणि पांढऱ्या टोप्या इकडे येऊन बसल्यात. बापांनी कष्ट करायचं का? जन्मही बापानीच द्यायचा, रस्त्यावर बापानीच बसायचा आमच्या आरक्षणासाठी.
मोबाईल बाबा.
आणि पप्पा
पोरांनी काय घरी विमलच्या पुड्या खायच्या, पबजी खेळायचा, दीड जीबी नेट संपवायचा.
आणि पिक्चर बघायचा.
काय चाललंय काय?
माझ्या ग्रामीण भागातील तरुणांना एक आवाहन आहे. आज आपण आपल्या गावात एखाद्या कट्ट्यावरती एखाद्या झाडाखाली एक बाकडा टाकलेला आहे आणि त्या बाकड्यावरती एक नाव वाचा, पेसा अंतर्गत निधीचा योग्य वापर. त्याच बाकड्यावर तुम्ही आज स्वतःचा मोबाईल घेऊन तुमच्या घरी आंदोलन बघतायत. आणि हे जे तुमचे वडील, तुमचे आजोबा, ज्यांना उद्याची काळजी नाही, उद्या मेले तरी त्यांना काळजी नाही, आणि ती काळजी त्यांना आहे की आज माझ्या नातवाला, आज माझ्या मुलाला नोकरी भेटली पाहिजे आणि ती पेसामधून. त्या बापाला तुमची काळजी आहे पण तुम्हाला काळजी नाही. तुमचा एकच आहे. यांचा फायदा काय आहे रे? या- यांचा फायदा काय आहे की ज्या मी ज्या मुलाला जन्म दिलाय त्या मुलाच्या कमाईतून आज माझं वय झालंय, त्या कमाईतून मी खाल्लं पाहिजे आणि मी घरी आराम केला पाहिजे आणि माझ्या मुलांना रस्त्यावर उतरून स्वतःच्या हक्कासाठी आज लढलं पाहिजे. तोच मुलगा घरी बसून पबजीला खेळत असेल.
बरं का, मी दुपारपर्यंत घरी होतो, पण जीवन भोईचा स्टेटस वाचला का आपला जन्म फक्त नाचायला झालाय का? नऊ ऑगस्टला नाचायला झालाय का जन्म? तडक दिवशी गाडीला किक मारून हिथं आलो. जन्म नाचायला झालाय का आपला? अरे लाखोचे संकेत दिसणार आपला समाज या आरसुलाच दिसत नाही रे, जागा दिसत नाही. अखा रस्ता पॅकचे पॅक दिसतात. आम्ही स्टेटस ठेवतो, पहा आमचा समाज किती जागा झाला. आज कुठं गेला रे? आज कुठं गेला माझा समाज? चार पाच डोक्या दिसायला लागल्या. काय घेणार आहे ऍक्शन सरकार? काय ऍक्शन घेणार आहे? जरा अजूनही जर लाजा वाटत असतील ना तर उद्या रस्त्यावर उतरा, समाजासाठी काहीतरी तृण व्हा. इतर समाज कोटी कोटी संख्येने उपस्थित राहतो. आज तुम्हाला हक्कांची जाणीव नसेल, पण ह्या हक्क उद्या जातील ना ते वेळी कळल. ज्यावेळी खिशात शंभर रुपये राहतात किंमत कळत नाही, पण पैसे संपायला लागतच ना. ज्यावेळी खिशात दहा रुपये सुद्धा राहत नाही, काहीतरी चॉकलेट खाऊ वाटत नाही, खिसा बघतो ना त्यावेळी जाणीव होती पैसे खिशात नाहीत. आज आरक्षण आहे, मालक आहे आपण, पण हे आरक्षण संपला ना उद्या कोणीही वाली नाही आपला. धन्यवाद.